जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार, तर या विषयावरून खूप दिवसापासून चर्चा चालू होत्या आणि खूप बातम्यासुद्धा येत होत्या. तर मित्रांनो, आता फिक्स बातमी आली आहे मित्रांनो. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूया कोण होणार सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी अशा बातम्या येत होत्या की मंगळवेढा तालुक्याचे आमदार समाधान आवताडे यांना सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री करायचा. तर मित्रांनो, ह्यात आता बदल झाला आहे. तर काय बदल आपण माननीय शरद पवार यांच्या तोंडून ऐकू.
होती तर कोणीतरी की ह्याच्यावर मोबाईलवर काहीतरी मेसेज पाठवला. आता मेसेज पाठवला चुकीचं असेल नाही असं नाही, पण त्याच्यासाठी लगेच रस्त्यावर उतरून त्याला एक धार्मिक स्वरूप देणं हे काही योग्य नाही. हा सत्ताधारी पक्ष जो आहे तो अशा सगळ्या गोष्टीला प्रोत्साहित करतो. राज्यकर्त्यांची जबाबदारी राज्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित करायची, पण राज्यकर्ते जर उतरायला लागले, त्यांचे सरकारी उतरायला लागले आणि त्याच्यातून दोन समाजामध्ये जातीमध्ये कटुता निर्माण व्हायला लागली, तर हे काही चांगलं लक्षण नाही आहे.
पवारसाहेब, परंतु तुम्ही जे म्हणताय, सत्ताधाऱ्यांवर आरोप करताय, राम मंदिर औरंगाबादमध्ये जो इश्यू झाला तो फक्त तेवढ्या भागापुरताच मर्यादित राहिला, दुसरीकडे दंग.
तर मित्रांनो, पालकमंत्री करण्यासाठी दोन नावे काढले आहेत मित्रांनो. तर ह्या दोन्हीपैकी आपल्या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री एक उमेदवार असेल. तर पहिलं नाव म्हणजे राम सातपुते आणि दुसरं नाव म्हणजे मंगळवेढा तालुक्याचे आमदार समाधान आवताडे. तर तुम्हाला काय वाटतंय, कोण होईल आपल्या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री? मला कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा. जय हिंद.